देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
सातपूर औद्योगिक वसाहतीमध्ये गेल्या 24 वर्षापासून ब्रह्मलीन श्री शिवचैतन्य स्वामीजी महाराज यांनी श्री गुरुदेव दत्त मंदिर स्थापन केले आहे. ही परंपरा दत्त जयंतीची ब्रह्मलीन श्री शिवचैतन्य स्वामीजी महाराज मानसपुत्र ज्ञानेश्वर माऊली आंधळे पुढे नेताना दिसत आहे. दत्त जयंती उत्सव. दत्त जयंतीनिमित्त दत्त महाराजांच्या मूर्तीचा अभिषेक करून पुष्पहार, दीपपूजन, दीपा आराधना, नैवेद्य आरती, मंदिराची सजावट करत श्री गुरुदेव दत्त महाराज जयंती मोठ्या उत्साहात सातपूर औद्योगिक वसाहतीमधील डोंगराच्या पायथ्याशी उत्साहात संपन्न झाली. यावेळी आलेल्या भक्तगणांनी दत्त महाराजांच्या चरणी सुखशांती समाधान लाभू दे अशी प्रार्थना केली. ब्रह्मलीन श्री शिवचैतन्य स्वामीजी महाराज यांचे मानसपुत्र ज्ञानेश्वर माऊली आंधळे तसेच आंधळे परिवाराच्या वतीने श्री गुरुदेव दत्त महाराज जयंती उत्साहात संपन्न झाली. Dpa news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.